आज आपण बनवली आहे मस्तपैकी अशी katol chi bhaji, जी खायला एकदम मस्त, बनवायला एकदम सोपी आणि शरीरासाठी एकदम पौष्टिक अशी भाजी आहे. आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला ना हे काटोलं येतात मार्केटला, तर खूप छान लागते ही भाजी, नक्की करून बघा. चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. तर हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर आपण बनवली आहे आज katol chi bhaji. तर मी तुमच्यासोबत तीच रेसिपी शेअर करणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर इथे काटोलं घेतले आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि जे गावरानी बारीक बारीक असतात ना त्याची भाजी खाऊन बघा, एक नंबर लागते. एकदम मोठेवाले जर तुम्ही जाड घेतले ना त्याची भाजी चांगली चविष्ट नाही लागत. आणि हे जे गावरानी असतात ना अगदी छोटे छोटे, तर ते घ्या, भाजी एकदम मस्त होते. तर याला दोन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतलं. बघू शकता तुम्ही किती मळ निघतो. तर चांगलं त्याला हाताने स्मॅश करून चांगलं असं धुवून घ्यायचं आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला आहे ना हे मिळतात आणि नंतर ते एक दोन महिने चांगल्या प्रकारे मिळतात. तर एक दोन वेळा तरी भाज्या याच्या नक्कीच खा, शरीरासाठी हे चांगलं असतं. तर याला कोणी kartule काटोलही म्हणतात, आम्ही सहसा याला काटोलच म्हणतो, सो मी इथे काटोलच म्हणणार. आणि याला आता स्वच्छ धुतल्यानंतर ना हे बघा अशा प्रकारे याला कापून घ्यायचे. आता ह्याच्यावर बघा ते काळं वगैरे दिसत आहे, ते थोडंफार राहते तर काढून घ्यायचं. आणि अशा प्रकारे याची याला कट करायचं, तुम्हाला बारीक मोठे कसे कसे कट करायचे ते तुम्ही इथे करू शकता. तर यामध्ये जर एखादा जरड वगैरे राहिलं तर त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आणि तसे तुम्ही ते वापरू शकता. पण हे छोटे छोटेच होते तर कोवळेच होते, त्यामुळे जरड वगैरे बिया नव्हत्या, पण बिया असल्या तर त्या नक्की काढून टाका. अशा प्रकारे सर्व काटोलं मी इथे चिरून घेतले. तर काटोलं चिरून झालेले आहे. आता आपण याची मस्तपैकी अशी भाजी बनवू. आता एवढी काही कठीण भाजी नाही आहे, जसं की यामध्ये काही मसाला खूप टाकायची गरज नाही, काही नाही, एकदम सिंपल पद्धतीने केली ना तेव्हा या भाजीची चव येते आणि खूप छान लागते ही भाजी. तर इथे एक कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, तेलही खूप जास्त लागत नाही. तर एक ते दीड बुटलं मी इथे तेल गरम करायला ठेवलं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये राई टाकली. राई छान तडतडू दिली, नंतरच त्यामध्ये जिरं टाकलं हाफ टीस्पून आणि मग कढीपत्ता, मग हिरव्या मिरच्या टाकल्या ज्या बारीक कापलेल्या आहे. तर इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या. तिखट नाही आहे जास्त, ह्या थोड्या फिक्क्याच होत्या त्यामुळे मी पाच ते सहा घेतल्या. खूप तिखट असेल तर थोड्या कमी घ्या किंवा आवडत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही इथे घेऊ शकता. नंतर इथे कांदा टाकला, एक दोन कांदे आहे मीडियम साईजचे आणि हे चांगले उभे स्लाईस करून इथे टाकलेले आहे. आणि कांदा लवकर परतून घेण्यासाठी इथे मी मीठसुद्धा टाकलं. आता थोडंसं न टाकता मी चवीनुसारच टाकून घेतलं अंदाजी, म्हणजे कांदा शिजायलाही मदत होते, नंतर पुन्हा टाकायची गरज नाही. आता इथे एक दोन मिनिटांनंतर कांदा बघा छान असा मऊसूत आणि ट्रान्सपरंट झालेला आहे, साधारण जाळायचा बिलकुल नाही आहे.
आणि हे लो टू मिडियम फ्लेमवर हे छान असं परतून घ्यायचं आहे पूर्ण, बघू शकता. नंतर त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट तर ती टाकली एक चमचा वगैरे. आणि अद्रक लसूणची पेस्ट जरी नसेल तरी लसण अद्रक थोडंसं ठेचटाच करून घ्या खलबत्त्यामध्ये, एक नंबर भाजी होते. तर छान लसण अद्रकची पेस्ट परतून झाल्यानंतर एक दोन मिनटानंतर त्यामध्ये भिजवलेली चना डाळ टाकली. आता कोणी कोणी नाही टाकत, पण अशा प्रकारे तुम्ही टाकून बघा, एक नंबर भाजी होते. तर भिजवायला विसरले असाल तर चना डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्या एक दोन पाण्याने आणि नंतर गरम पाणी करून त्यामध्ये टाका, पटकन भिजल्या जाते अर्धा पाऊण तासामध्ये. तर इथे बघा चना डाळ चांगली परतून झा घेतली एक दोन मिनटं, नंतर त्यामध्ये हळद, तिखट. आता तुम्हाला खूप तिखट नसेल आवडत तर तुम्ही मिरच्या टाकल्या आहे आधी स्टार्टिंगला, त्यामुळे तिखट तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण मी आधीच सांगितलं की मिरच्या खूप तिखट नव्हत्या, सो मी इथे तिखट टाकलं आणि चांगलं असं शिजवून घेतलं, परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी टाकलेले आहे काटोलं, चांगलं मिक्स करून घेतले. नंतर झाकण ठेवलं, झाकून ठेवल्यानंतर एक ताट ठेवलं, त्यावर पाणी टाकलं. म्हणजे काय होते की हे पाणी गरमसुद्धा होते आणि याची वाफ वाफ होऊन खाली कढईला लागत पण नाही भाजी आणि त्याचंच पाणी होऊन ते छान असं भाजी शिजल्या जाते. आता एक दोन मिनटं चांगलं असं शिजू दिल्यानंतर झाकण उघडलं आणि पुन्हा एकदा खोरून घेतली आणि ते ताटावर पाणी गरम झालेलं होतं, त्यामधलं एक ते दोन चमचे पाणी मी यामध्ये टाकलं आणि पुन्हा एकदा मिक्स करून असंच वाफेवर शिजवून घेतलं. एक ते दोन वेळा अशाच प्रकारे केलं मी. आता पाणी बिलकुल टाकलेलं नाही आहे. नंतर एक ते दोन चमचे पाण्यामध्ये छान अशी शिजल्या गेलेली आहे. एकदा चेक करून घ्यायचं डाळ आणि का कार्टो काटोलं शिजले की नाही, तर छान असे शिजलेले होते, भाजी एकदम रेडी आहे. तर हे असं वाफेवर शिजवायचं आहे. तर तीन ते चार वेळा मी हे मध्ये मध्ये मिक्स केलं आणि बघितलं, म्हणजे खाली लागली पण नाही पाहिजे, तर भाजी बिलकुल खाली लागलेली नाही होती. आणि अशा प्रकारे आपली भाजी रेडी आहे. तुम्ही हिला भाकरीसोबत खा, पोळीसोबत खा, एक नंबर लागते. भाकरीसोबत तर अजूनच भारी. तर एकदम सोप्या पद्धतीने करायची, हे खूप मसाले नाही काही नाही, म्हणजे त्या भाजीची चव आहे ना एक नंबर लागते. तर तुम्ही पण अशाच प्रकारे करून बघा. आता पोळ्या रेडी होत्या, सो मी इथे पोळीसोबत खात आहे, नाहीतर तुमच्याकडे जर भाकरी असेल तर भाकरीसोबत सुद्धा एकदा खाऊन बघा. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.